नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जलसंपदा विभागाची जी नागपूर परिमंडल विभागातली जी भरती प्रक्रिया झालेली आहे, तर त्या संदर्भातलं 19 जानेवारी 2026 रोजी जे आहे तर ते अपडेट आलेलं आहे. ही जी परीक्षा होती ती 2023मध्ये घेण्यात आली होती. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र अंतर्गत जलसंपदा विभागाची ही भरती प्रक्रिया झाली होती. तर तुम्ही बघू शकता, जे उमेदवार जे आहेत लिस्टमध्ये, तर त्यांचं मेरिट लिस्ट आहे, ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, जेंडर आहे, रिझर्वेशन कास्ट कॅटेगरी आहे, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन आहे, मार्क्स आहेत आणि वेटिंग लिस्टनुसार ही जी यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झाली आहे. नागपूर परिमंडल विभागामधली जलसंपदा विभागाची घेण्यात आलेली 2023ची जी परीक्षा होती, तर त्यामधले वेटिंग लिस्टमध्ये असणाऱ्या उमेदवारांची नावाची लिस्ट जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर याचं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. आणि जलसंपदा विभाग 2023साठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी विविध परिमंडलामधून परीक्षा दिली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे, निकालाचे, परीक्षेसंदर्भातले, त्यासोबतच निकालासंदर्भातले, अभ्यासक्रमासंदर्भातले आणि येणाऱ्या नवीन जाहिरातीसंदर्भातले अपडेटेड व्हिडिओ जे आहेत ते आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. हा होता नागपूर परिमंडल जलसंपदा विभागासंदर्भातला जो निकाल आलेला आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.